नमस्कार, माझं नाव श्याम चक्कर, गाव किल्लारी, तालुका औसा, जिल्हा लातूर. माझ्याकडे साडे चौदा एकर क्षेत्र आहे. त्यापैकी आठ एकर अ, गोल आहे, थॉम्सन आणि क्लोन, आणि बाकी अ, सात एकर मानी चमन, एस एस एन आणि सुपर सोनाका आहे. अ, माझा माल युरोफ्रूट, फ्रेशटॉप, पॅनाशिया, डीजे, महिंद्रा, अ, कामधेनू हे एक एक्सपोर्टकडे जातो. अ, ह्या बागेची हा थॉमसन थॉमसन प्लॉट आहे. ह्या बागेची रुस्टॉक लागवड आहे दोन हजार एक आणि दोन हजार दोन साली पहिला माल, आणि गेल्या वर्षी हा प्लॉट रिकट केलेला आहे. अ, एक वर्ष अगोदरच नवीन फुट वाढवलेले आहे आणि गेल्या वर्षी एप्रिलला अ, रिकट केला हा प्लॉट. आणि दरवर्षी रेग्युलर दोन हजार एक पासून दरवर्षी रेग्युलर एक एक्सपोर्टमध्ये आहे. एकरी बारा टन ते सोळा टन एक एक्सपोर्ट होतो हा प्लॉट आणि एखादा अर्धा टन, एखादा टन लोकल. हा प्लॉट रिन्युएटचं कारण म्हणजे हा प्लॉट कोडकिडा लागलेला होता, खोड उडी झालेले होते आणि नवीन लागवड जर करायचं जर ठरलं, अ, नवीन प्लॉट लावायचं तर अ, दोन वर्ष गॅप पडतो आणि एकरी आठ ते दहा लाख खर्च येतो, तो आला नाही. रेग्युलर माल अ, लागला गॅप न राहता. हा प्लॉट रेग्युलर एक्सपोर्टचा ॲव्हरेज देतो मला बारा ते अ, सोळा टन. ह्या वर्षी पण अ, चौदा टनाचं ॲव्हरेज देतील असं वाटतं हा प्लॉट. हा प्लॉट रिकट करण्याच्या अगोदर एच होता. रिकट करण्याच्या अगोदर एक वर्ष मी अगोदर ही नवीन फूट धरली आणि त्या- त्याचा मी सिंगल हे तयार केला, ओलांडा सिंगल ओलांडा त- तयार केला. आणि गेल्या वर्षी खरड छाटणीच्या वेळेस म्हणजे वीस एप्रिलला हा रिकटच्या वेळेस ही खोड पण काढला आणि ओलांडा पण काढला. मी सर्व बागायतदाराला एक सांगू इच्छितो की अ, जो जुना झालेला जर काढ काढण्याऐवजी अ, ह्या पद्धतीनं रिनोव्हेशन करून जर हे केलो तर एकरी आपला आठ ते आठ ते दहा लाख खर्च पण वाचतो आणि गॅप पण राहणार नाही मालामध्ये, रेग्युलर माल राहतील. अ, हा थॉमसन प्लॉट आहे. याच्यावर घडाचा ॲव्हरेज आहे तीस अ, तीस ते अडतीस. घडसंख्या जास्त आहे पण ह्याच्यामध्ये बेरीची संख्या आहे सत्तर ते ऐंशी फक्त. त्यामुळं ॲव्हरेज ह्याचं येईल एकरी चौदा टन, अ, तेरा चौदा पंधरा टन. टोटल पंच्याण्णव टक्के एक्सपोर्ट आहे या थॉम्सनमध्ये. आयडियलचे all India head Vaibhav Kumar Jadhav sir वेळच्या वेळी येऊन अ, चांगल्या प्रकारे नि- नियोजन सांगतात अ, बागेचं.